ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आपण सर्व श्रीकृष्ण यांचे विचार ऐकण्यासाठी जर हा संदेश तुम्ही ओपन केला असेल तर तुम्ही खूप चांगल्या ठिकाणी आलेला आहात, कारण भगवान श्रीकृष्णांचे प्रेरणादायी विचार तुम्हाला इथे ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे हा संदेश तुम्ही अजिबात स्किप करू नका. जर तुम्ही कृष्ण भक्त, स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आयुष्य सोपे होते जेव्हा तुम्हाला समजते की जे भेटलं ती भगवंताचीच कृपा आहे आणि जे नाही भेटलं ती भगवंताचीच मर्जी. जेव्हा तुम्हाला कळते की जीवनातील काही क्षण बिघडले म्हणजे संपूर्ण जग बिघडले असे नाही. माझ्या लेकरा, ही गोष्ट लक्ष देऊन ऐक. चंचल मनाला मनमानी नको करू देऊस, त्याला थांबव आणि त्याला तुझ्यातील आत्मेचा सेवक बनव. तुझ्या जीवनातील सर्व गुंतागुंतीचा हाच उपचार आहे. मनुष्य स्वतःचा मित्र पण आहे आणि शत्रूसुद्धा. ज्याने आपला अहंकार, आपले मन, आपले इंद्रिय यांना आपल्या वशमध्ये केलंय तो स्वतःचा मित्र, आणि जे ह्या सर्वांच्या वशमध्ये आहे ते स्वतःचे शत्रू. ज्याला प्रत्येक दिशेमध्ये, प्रत्येक वस्तूमध्ये मीच दिसत असेल तो ते कधीच भटकू शकत नाही. जे मला नाही विसरत मी त्याला कधीच विसरत नाही लेकरा. जर तुम्ही तुमच्या भगवंताचे कायम स्मरण करत असाल तर जो तुम्ही मंत्र कायम म्हणत असता ते तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जर तुम्हाला आयुष्यात पुढे जाण्यासाठी, स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी जर स्वतःला क्रांतिकारक व्हावे लागले तरी त्यापासून मागे हटू नका. याचा अर्थ असा की गरजेनुसार स्वतःमध्ये बदल करा. समाजाचा विचार न करता आपले काम तुम्ही पूर्ण करत राहा. फक्त भगवंतांनी सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्यानुसार तुम्ही आपले कर्म करा.
जर तुम्हाला आयुष्यात पुढे जाण्यासाठी, स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी मागे हटण्याची गरज आली तर हरू नका. आयुष्यात मित्रांची भूमिका खूप महत्त्वाची असते. आपण नेहमी ऐकतो की खऱ्या मित्राची पारख नेहमी कठीण काळात होते. ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना त्यांच्या कठीण काळात पाठिंबा दिला, त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या मित्रांना सुद्धा आधार दिला पाहिजे. यासोबतच तुम्ही असे मित्र बनवा जे तुमच्या कठीण काळात तुमच्या पाठीशी कायम उभे राहतील. आयुष्यात विजय आणि पराभव असतो हे निश्चित आहे. यश फक्त त्या व्यक्तीला मिळते जे त्याच्या चुका आणि अपयश यातून धडा घेऊन पुढे जात असतो. नाराज होणे हा कोणत्याही समस्येवर उपाय नाही, तर त्या हारलेल्या गोष्टीतून सुद्धा सावरणे म्हणजे शहाणपण आहे. कोणत्याही परिस्थितीशी लढण्याची अधिक चांगली रणनीती बनवणे खूप महत्त्वाचे, कारण त्या रणनीतीशिवाय आपण प्रत्येक आघाडीवर यशस्वी होऊच शकणार नाही. जर पांडवांनीही श्रीकृष्णाने बनवलेल्या रणनीतीचे पालन केले नसते तर कदाचित त्यांनी कौरवाविरुद्धचे युद्ध जिंकलेच नसते. त्यामुळे भगवंताच्या कृपेवर तुम्ही विश्वास ठेवा आणि त्यानुसार कृती करा. सहमत असाल तर होय देवा, मी सहमत आहे असे टाईप करा. जो माणूस गरिबीतून श्रीमंत होतो आणि त्याचे जुने नातेसंबंध ज्यांनी मदत केलेली असते त्यांना विसरतो, तो व्यक्ती श्रीमंत असूनही नेहमीच गरीब असतो आणि बुद्धीने कमी सुद्धा. कोणत्याही परिस्थितीशी लढण्याची अधिक चांगली रणनीती ही महत्त्वाची. जीवनात यश मिळवण्यासाठी तुमचे विचार हे दूरदर्शी असले पाहिजेत. आपल्या आयुष्यात येणाऱ्या बिकट परिस्थितीचे मूल्यांकन करता आले पाहिजे. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात दररोज कठीण परिस्थितींना सामोरे जावे लागले तर भगवंत म्हणतात, वाईट परिस्थितीत हार मानण्याऐवजी आपण त्यांचा सामना केला पाहिजे, कारण असे केल्यानेच आपल्या मनात आलेली भीती संपेल आणि एकदा भीती दूर झाली की व्यक्ती कोणत्याही परिस्थितीवर यशस्वीपणे मात करू शकतो. जीवनात यशस्वी होण्यासाठी अनावश्यक चिंतासह भविष्याचा विचार करू नका. आपण आपले वर्तमान नेहमी चांगले बनवले पाहिजे. जर तुम्ही तुमच्या वर्तमानाची काळजी घेतली तर तुमचे भविष्य आपोआप चांगले होईल. आयुष्यात कधीही काहीही कायम नसते, वेळ येत जात राहते.
आजच्या काळात लोक त्यांच्या उत्पन्नानुसार खर्च करतात, पण अशा परिस्थितीत गरज असताना त्यांच्याकडे पैसे नसतात. कोणत्याही प्रकारच्या कठीण आर्थिक परिस्थिती टाळण्यासाठी एखाद्याने नेहमी शहाणपणाने खर्च केले पाहिजे. मग तो खर्च पैशाचा असो किंवा आपल्या शब्दांचा, बुद्धीचा, योग्य ठिकाणीच आपण त्याचा वापर केला पाहिजे. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनत असता. जर तुम्ही तुमच्या जीवनात भगवंताच्या शिकवणीचे पालन केले तर तुम्हाला यशाच्या मार्गात येणारी सर्व अडथळे दूर करण्याची गुरुकिल्लीच मिळाली असे समजा. म्हणूनच भगवंतावरती विश्वास ठेवा. भगवंतांनी सांगितलेलं आहे की रागावर नियंत्रण करणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. याचे कारण जेव्हा एखादी व्यक्ती रागात असते तेव्हा तो गोंधळून जाऊ शकते, कारण रागामध्ये गोंधळ निर्माण होतो. या परिस्थितीत योग्य अयोग्य हा भेद संपतो आणि फक्त राग उरतो. माणसाची बुद्धीही रागाने विचलित होते. सध्याच्या काळात यश मिळवायचे असेल तर भगवंताचा हा उपदेश जीवनात आत्मसात करणे आवश्यक आहे. आज लोक रागात नोकरी आणि नाते संबंधांवर आपला जीव पणाला लावतात. म्हणून जेव्हा जेव्हा राग येतो तेव्हा क्षणभर थांबा आणि रागामुळे होणाऱ्या परिणामांचा विचार करा. आपल्या घरातील जी ज्येष्ठ मंडळी आहेत, जसेच आपले आईवडील किंवा आपली पत्नी किंवा आपली लेकरं, त्यांचा चेहरा तुम्ही नजरेसमोर आणा आणि नंतरच पुढचा पाऊल तुम्ही उचला. मित्रांनो, गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनाला एक गोष्ट सांगितली. एखाद्या गोष्टीचा मोह सोडून सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यास सांगितला. मोहाचा काही उपयोग नाही. शरीर नश्वर आहे आणि एक दिवस नष्ट होणार आहे. म्हणूनच देहाचा मोह सोडून समाज आणि धर्म यांच्यासाठी जे चांगले आहे ते करण्यात अजिबातच संकोच करू नका. आजच्या काळात देव आणि धर्म जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यामुळे तो कधीही चुकीच्या दिशेने जाणार नाही आणि यशस्वी होण्याची शक्यता देखील वाढेल. जीवनात एखाद्याने अनुभवातून शिकले पाहिजे. आजच्या काळात ही गोष्ट खूप अंमलात आणण्याची गरज आहे.
आज लोक सहसा वडीलधारी मंडळी आणि पालकांचे मत आवश्यक मानत नाहीत. आपल्याच मनाचे घराणे गातात आणि आयुष्यात अयशस्वी झाले, फेल झाले की आयुष्य तिथे संपवतात. तुम्ही ज्या वयात या टप्प्यावर आहात, तुमच्या वडीलधाऱ्यांनी त्या परिस्थितीला तोंड दिले आहे, म्हणून त्यांच्या अनुभवातून शिका आणि पुढे जा. याद्वारे तुम्हाला ध्येयाच्या मार्गात येणाऱ्या अडथळ्यांची जाणीव होईल आणि त्याचे निराकरण करून तुम्ही अगदी सहज ध्येयापर्यंत पोहोचू शकता. कितीही राग असेल तरी हार मानू नका. संयम ठेवा, हिंमत ठेवा. हिंमत असेल तर सर्व काही प्राप्त होत असते. होय मित्रांनो, जर स्वतःवरती तुम्हाला विश्वास असेल तर कोणतेही आयुष्यातील संकट तुम्हाला तोडू शकत नाही. मित्रांनो, भारतातील मथुरा येथे एका मुलाचा जन्म झाला, ज्याला मानवजातीचे आध्यात्मिक आणि लौकिक भाग्य पुन्हा आकार देण्याचे नियत होते. ते होते भगवान श्रीकृष्ण. त्यांच्या 125 वर्षाच्या आयुष्यात श्रीकृष्णाने मानवजातीच्या समूहावर, चेतनेवर अमिट छाप टाकली. जगाला भक्ती आणि धर्म तसेच अंतिम वास्तव्याबद्दल पुन्हा शिक्षित केले. त्यांनी जीवन भूतकाळातील लोकांसाठी, आधुनिक जगासाठी आणि निश्चित येणाऱ्या युगांसाठी एक आदर्श होते. श्रीकृष्ण यांना दैवत्वाचे परिपूर्ण रूप म्हणून पाहून आजपर्यंत लाखो लोक त्यांची प्रार्थना, पूजा अर्चना करतात, त्यांचे नाव जपतात, त्यांचे ध्यान करतात, त्यांच्या शिकवणी प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा महिमा अतुलनीय आहे. त्यांची कहाणी जीवनाच्या सर्व स्तरावरील लोकांसाठी आनंद आणि प्रेरणास्थान आहे. एक मूल, एक भाऊ, एक सारथी, एक योद्धा, एक शिष्य, एक गुरु, एक गोपाळ, एक संदेशवाहक, गोपींचा प्रिय. आयुष्यभर कृष्णाने अनेक भूमिका साकारल्या. संपूर्ण काळात त्या फक्त भूमिका होत्या आणि त्यांचे खरे स्वरूप शाश्वत, सदैव आनंदी चेतना होते, हे कधीही विसरले नाही. ते अलिप्त राहू शकले आणि अशा प्रकारे निर्दोषपणे कामगिरी करू शकले. कधीही त्यांच्या चेहऱ्यावरून हास्य उडू दिले नाही. विजय आणि पराभव दोन्हींमध्ये आनंद मानणारे खूप कमी. श्रीकृष्ण हे जीवन आणि मृत्यू दोन्ही साजरे करणारे होते, म्हणूनच ते नेहमीच मोठे हास्य देऊ शकले. त्यांनी चेहऱ्यावर हास्य घेऊन जन्म घेतला, हास्य घेऊन जगले आणि हास्य घेऊनच हे शरीर, हा देह सुद्धा सोडला. त्यांनी त्यांच्या जीवनातून दिलेला संदेश असा की आपण जीवन हास्याने भरले पाहिजे.
भगवान श्रीकृष्णांचे जीवन इतके आनंदाने भरलेले होते की सर्व ह्या एका व्हिडिओमधून सांगणे अशक्य आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म तुरुंगाच्या कोठडीत झाला. एका ऋषीच्या त्याच्या अहंकारी काका राजा कंसाला सांगितले की त्याची बहीण देवकीच्या मुलाकडून त्याचा मृत्यू होईल, म्हणून कंसाने देवकीला कैद केले आणि तिला झालेल्या प्रत्येक मुलाची हत्या केली. देवकी आणि तिचा पती वासुदेव अखेर एका मुलाला सुरक्षित ठिकाणी पळवून नेण्यास यशस्वी झाले आणि ते होते भगवान श्रीकृष्ण. जर तुम्हीही श्रीकृष्ण भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय जय श्रीकृष्ण असे तुम्ही टाईप करा. पहा, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आत्मसाक्षात्कार मिळविण्यासाठी आपल्या नात्यांपासून दूर जाण्याचा सल्ला आपले भगवंत आपल्याला देत नाहीत. ते स्पष्ट करतात की आपण प्रेमळ नातेसंबंध टिकवून ठेवा, आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळत सर्व आसक्तींपासून मुक्त असले पाहिजे. भगवान श्रीकृष्णांनी 125व्या वर्षी एका शिकारीच्या हातून आपले शारीरिक रूप सोडले, पण तो जन्माला येताच आणि जगताच मरण पावला. त्याच्या चेहऱ्यावर आनंदी हास्य होते. खरं तर असे म्हटले जाते की त्याचे शेवटचे कार्य म्हणजे त्याला चुकून गोळी मारणाऱ्या शिकारीला आशीर्वाद देणे त्याचे प्रेम असे होते. आयुष्यात भगवान श्रीकृष्णांनी एकामागून एक अशा वेगवेगळ्या संकटांना तोंड दिले, जे एकामागून एक लाटांसारखे उभे होते. तरीही एकदाही त्यांच्या चेहऱ्यावरचे दुःखाचे अंधार पडले नाही. त्यांनी सूर्याला प्रत्येक अडचणीचा सामना केला, परंतु श्रीकृष्णांच्या उपस्थितीत दुःखाला जागाच नव्हती. ते आनंदाचे मूर्त स्वरूप होते. त्यांच्या सहवासात सर्वजण आनंदी राहायचे, इतर सर्व विसरून जात असायचे. त्यांच्या उपस्थितीत त्यांनी आत्म्याला आनंद अनुभवला आणि इतक्या वर्षानंतर, इतक्या काळानंतरही त्यांच्याबद्दल फक्त विचारच आपल्याला आनंदाने भरत नाही का? तर आपण भगवंताचे विचार हे अनुकरणात आणला पाहिजे. आणि पहा, साक्षात देवाला सुद्धा त्याचे यातना, त्याचे कर्म, त्याचे भोग हे सुटले नाही, तर आपण तर एक साधे आणि सरळ व्यक्ती आहोत, माणूस आहोत, तर मग आपल्याला सर्व गोष्टी कशा भेटतील?
तर आलेल्या परिस्थितींना हारून न जाता, थकून न जाता, खचून न जाता खंबीरपणे साथ देणे हीच म्हणजे भगवंताची शिक्षण. म्हणून भगवंत नेहमी म्हणतात की जेव्हा जेव्हा अधर्माचा नाश करण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी मी परत अवतार घेणार आहे, दुष्टांचा संहार आणि सज्जनांचे रक्षण मी करणार आहे. म्हणून तुम्ही फक्त जगाला भक्ती मार्गापेक्षा कर्म मार्गाकडे प्रेरित करा आणि देवाच्या प्रत्येक अवताराची विशेषतः कार्य वेगवेगळे आहेत, त्यांचे स्वरूप वेगळे आहेत, ते तुम्ही जाणा. तुम्ही फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा आणि भगवंताचे जे विचार भगवंतांनी सांगितले आहेत त्यांचे अनुकरण तुमच्या जीवनात करा. धर्तीवर जनकल्याणासाठी अवतरलेल्या महापुरुषांपैकीच एक म्हणजे भगवान श्रीकृष्ण. मित्रांनो, एक गोष्ट निश्चितपणे तुम्ही लक्षात ठेवा, प्रत्येक क्रियाची प्रतिक्रिया होते. म्हणून माणसाने मिळालेल्या या मनुष्य देहाचे चांगले कर्म करण्यासाठीच वापर करावा. मनुष्य जन्म 84 लाख योनीनंतर मिळतो अथवा न मिळो याकडे सध्या लक्ष देऊ नका. लक्ष द्या तुमच्या चांगल्या कर्माकडे, कारण तुमची चांगली कामेच पुढे तुम्हाला चांगले फळ देणार आहे. भगवान श्रीकृष्ण साक्षात ईश्वर आहेत. त्यांनी जे सांगितले आहे ते एकदम योग्य आहे. तुमच्या ते नक्कीच लक्षात येईल. एक उदाहरण मी तुम्हाला देत आहे. मित्रांनो, जेव्हा कोणी आंब्याचे झाड लावतो त्याला फळेही लागतात. येथे कदाचित त्या लावणाऱ्या माणसाने त्याची फळे खाल्ली देखील नसतील आणि कदाचित खाल्ली देखील असतील, मात्र त्याने एक चांगले काम केले. ते मधुर आंब्याचे झाड पुढील पिढीसाठी कोणत्याही कर्माच्या फळाची अपेक्षा न करता लावले होते. पण त्याने जर या जागी कोणते तरी काटेरी झाड लावले असते तर यामुळे त्याला किंवा येणाऱ्या पिढीला काटेच मिळाले असतील. ते सतत त्यांना बोचत बसले असते त्यांचेही. म्हणून तुम्ही जे रुजवता फळही त्याच प्रकारे मिळते. झोपला जेव्हा आपण पुढे ढकलतो तसाच पाठीमागेही येतो. म्हणजे प्रत्येक क्रिया त्याची प्रतिक्रिया होत असते. जसा झोका पुढे गेला तेवढ्याच वेगाने मागे येणार. प्रत्येकाचे फळ कधी ना कधी मिळणारच मित्रांनो. नियतीचे नियम हे अटळ आहे, त्याला कोणीच थांबवू शकत नाही. स्वतः देव देखील त्यांनी निर्माण केलेल्या नियतीच्या नियमामध्ये हस्तक्षेप करत नाहीत. म्हणून तर भगवान श्रीकृष्ण साक्षात ईश्वरी अंश असूनही त्यांनी कर्म आणि इतर कोणत्याही निसर्गाच्या नियमांमध्ये हस्तक्षेप केलेला नाही.
प्रत्येक माणसाने न चुकता कर्माची फळाची नुसती अपेक्षा न करता सतत चांगले कर्म करत राहिले पाहिजे. नियती तुम्ही रुजवलेल्या कर्माचे फळ नक्कीच देत असते. सहमत असाल तर गॉड is great, राजाधिराज, योगीराज असे तुम्ही टाईप करा. ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, मनुष्य जेव्हा आपल्या जीवनात अनेक कर्म करतो त्यावेळी त्याला अनेक प्रश्न उद्भवतात. त्याच्या मनात प्रश्नांचे काहूर माजलेले असते. कुणाची निवड करावी कुणाची नाही अशी कोंडी निर्माण होते. तेव्हा तुम्हाला कुणाला निवडावे हे तुमच्यावर अवलंबून असते. नियती तुम्हाला अनेक पर्याय देते, यात तुम्ही गोंधळून जाता, पण शेवटी तुम्हाला कुणी एकाला निवडावे लागते. येथेच तुमची खरी परीक्षा आणि या परीक्षेत चुकूनही तुम्ही नापास झालात तर पुढे महाभारतातील कर्ण या योद्ध्यासारखी तुमची परिस्थिती होते. सगळं काही माहीत असतानाही त्याने स्वतःचा स्वार्थ निवडला आणि दुष्ट व्यक्तीकडून लढण्याची पाळी आली आणि भयानक मृत्यूला सामोरे जावं लागलं. असे नाही की त्याला कोणी समजावले नाही, स्वतः श्रीकृष्ण यांनी त्याला चांगले आणि वाईट काय याची जाणीव करून दिली. पण कधी कधी मनुष्य प्रेमाच्या आणि उपकाराच्या ओझ्याखाली दबलेला असतो. अशा वेळी त्याला चांगले आणि वाईट यामधील अंतर माहीत असूनही त्याला वाईट वृत्तीला निवडावे लागते. पण येथे अशी माणसे चांगले कर्म आणि नैतिक धर्मातून भविष्यात होणारे चांगले ते विसरून जातात. त्याला फक्त स्वतःचा स्वार्थ दिसतो. त्याला फक्त कोणीतरी केलेली मदत आठवते, पण येथे तो त्याच्या जन्माचे मुख्य कारणच विसरून जातो. शेवटी तो हतबल होऊन दुष्ट प्रवृत्तीच्या त्यासाठी स्वतःचा जीव गमावून बसतो. एक लक्षात ठेवा मित्रांनो, नियती नेहमी आपली परीक्षा घेत असते. सतत काही ना काही संकटे आपल्या पुढे टाकत असते. यातून आपण कसे बाहेर पडतो ही एक आपली धर्म परीक्षाच. जे येथून पास होतो ते एकदम चांगले, ते नक्कीच भविष्यात गोड फळे खात असतात. आणि दुसरे भाग्य ते आपल्याला अनेक पर्याय देते. मग आपले भविष्य आपल्या निवडीवर अवलंबून असते. जर तुमची निवड चांगली, तुमचे कर्म चांगलेच तुम्हाला फळ देणार. त्यासाठी निवड चुकीची ठरू नका, निवड चांगलीच ठेवा आणि भगवंताची निवड केली तर कशाचीही कमी पडणार नाही. सहमत असाल तर होय देवा मी तुझाच लाडका भक्त आहे असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.